नमस्कार, आज आपण करडईच्या भाजीचा गरगटा किंवा हाटीव भाजी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. ही इथे बाजारातून ताजी ताजी करडईची भाजी फ्रेश अशी आणलेली आहे. इथे मी एक जुडी करडईच्या भाजीचा गरगटा बनवणार आहे. ह्या जुडीमध्ये थोडीशी शेपूची भाजीही आहे, तीही मी यामध्ये निवडून टाकणार आहे. आपल्याला करडईची भाजी निवडताना ही अशी पाने पाने घ्यायची आहेत नुसती. जर एकदम कवळे देठ असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण असे जाड देठ नाही घ्यायचे, नुसते पानं घ्यायची आहेत आपल्याला. अशा प्रकारे ही सगळी भाजी चांगल्या प्रकारे निवडून घ्यायची आहे आपल्याला. बाजारात हल्ली पालेभाज्या हे भरपूर आहेतच, त्यामुळे रोज एक तरी पालेभाजी ही जेवणात असावीच. पालेभाजी खाल्लेली कधीही चांगलीच. तसेच तुम्ही कशाही प्रकारे पालेभाजी केली तर ती चांगलीच लागते. ह्या करडईची तुम्ही सुकी भाजीही करू शकता. इथे मी भाकरीबरोबर खायची म्हणून मी इथं करडईचा गरगटा केलेला आहे. गरगटाही खूप छान लागतो करडईचा. अशा प्रकारे मी ही पूर्ण जुडी निवडून घेतलेली आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटतील. तसेच लाईक कमेंट ही करत जा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपली जुडी पूर्ण निवडून झालेली आहे. आता दोन तीन पाण्याने आपल्याला ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला ही पूर्ण भाजी स्वच्छ धुवून घेणार आहे मी दोन तीन पाण्याने नळाखाली. चला, आपली करडईची भाजी निवडूनही झाली आणि धुवूनही झाली. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी थोडीशी चण्याची डाळ घेतलेली आहे. आपल्याला ही डाळ धुवून स्वच्छ घ्यायची आहे व पाण्यात मी पाच दहा मिनिटं अशीच ठेवणार आहे. आपण कुकरमध्ये ही भाजी डायरेक्ट करणार आहोत. व इथे मी एक टोमॅटो, एक मिरची व आपण भिजवलेली डाळ व मी इथं लसणाची पात घेतलेली आहे व आपली ही भाजी धुतलेली चाळणीत मी गाळायला ठेवलेली आहे. आता कुकरमध्ये आपल्याला
आपण जी चण्याची डाळ घेतलेली होती ती डाळ यामध्ये टाकायची आहे व थोडेसे पाणीही टाकायचे आहे व आपण जी करडईची भाजी धुवून घेतली होती स्वच्छ ती बारीक चिरून घ्यायची आहे व ह्या कुकरमध्ये आपल्याला हे सगळं टाकून घ्यायचे आहे. पहिल्यांदा आपण कुकरमध्ये ही भाजी चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. पालकाची भाजी असते त्याप्रमाणे ही भाजी लवकर शिजत नाही, शिजायला वेळ लागतो.
पालक कसा मऊ होतो तस त्याप्रमाणे ही करडई जास्त मऊ होत नाही, त्यामुळे पूर्ण करडई बारीक चिरून टाकलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचे आहे व मी इथे एक मिरची टाकलेली आहे. तिखट कमी खातो म्हणून तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट हवे हवे आहे त्याप्रमाणे तुम्ही इथं तिखट मिरच्या टाकू शकता. आता हे सगळे टाकून झाल्यानंतर मी थोडेसे पाणी टाकणार आहे वरतून व कुकरचे झाकण लावून आपल्याला हे चांगल्या प्रकारे ही भाजी शिजवून द्यायची आहे.
पंधरा मिनिटं ही भाजी मी शिजवून दिलेली आहे. आता भाजी शिजल्यानंतर ती रवीने चांगली गरगटली जात नाही म्हणून मी ह्या चॉपरमध्ये टाकून थोडेसे फिरवून घेणार आहे, त्यामुळे ही भाजी पूर्ण चांगली मिक्स होईल. तुम्ही रवीनेही चांगले गरगटून घेऊ शकता. हे मी चॉपरने ही भाजी पूर्ण चांगली मिक्स केलेली आहे.
अशा प्रकारे मी चॉपरमध्ये थोडी थोडी भाजी टाकून चांगली बारीक करून घेतलेली आहे, ज्या जेणेकरून आपण त्याला फोडणी देऊ त्या त्यावेळेस ही भाजी चांगली मिळून येईल एकत्र. जर तुम्हाला जास्त चांगली बारीक हवी असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यातही बारीक करू शकता. फक्त मिक्सरमध्ये लावताना मिक्सरचे बटन बंद चालू बंद चालू करा, जेणेकरून ही भाजी एकदम बारीक पेस्ट होणार नाही, याप्रमाणे होईल. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. एका कढईमध्ये मी थोडेसे तेल टाकलेले आहे व इथं लसणाची पात मी वापरत आहे, तुम्ही लसूणही टाकला तरी चालेल. तेलात लसणाची पात टाकल्यानंतर मी इथं थोडासा वाटणाचा मसाला टाकलेला आहे. हे वाटण कांदा, लसूण, खोबरे याचे आहे. हे वाटण टाकून झाल्यानंतर हे मी पूर्ण चांगले मिक्स करून घेणार आहे व आपले जे घरचे मसाले असतात मी ते इथं टाकत आहे. एक चमचा एवढी हळद व घरचा काळा मसाला एक चमचा एवढा. हे सगळे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला व यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे. इथे तुम्ही हिरवी मिरची चिरून फोडणीला दिली तरीही चालेल. जर तुम्हाला घरातले मसाले लाल तिखट काळा मसाला वापरायचा नसेल तर मी इथं लाल तिखटाचा हा गरगटा बनवलेला आहे. व आपण जे भाजी बारीक केलेली होती शिजवलेली ती यामध्ये टाकू. ज्याप्रमाणे आपल्याला पातळ हवे आहे त्याप्रमाणे आपण इथं पाणी ॲड करून द्यायचं आहे. अशा प्रकारे मी इथे भाजी आपली रेडी झालेली आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला ही भाजी पाच दहा मिनिटं चांगली उकळून द्यायची आहे.
अशा प्रकारे आपली इथं करडईची गरगटा भाजी व पातळ भाजी रेडी झालेली आहे. पाच दहा मिनिटानंतर मी इथे दोन चमचा एवढा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. कूट टाकल्यानंतर आपल्याला पाच मिनटं ही भाजी अशीच शिजून द्यायची आहे. अशा प्रकारे पौष्टिक व चविष्ट अशी करडईची तुम्हाला गरगटा भाजी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा. Thank you.